हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, आमची लाईट गेलेली आहे कारण आज दुपारपासूनच म्हणजे वातावरण थोडंसं वेगळं झालं आणि तीन नंतर तर एवढी हवा, जोरजोरात हवा, अगदी थोडा हलकासा पाऊस देखील आलेला, परंतु जास्त काही आला नाही, परंतु हवा भरपूर होती. सकाळी मी घर वगैरे सर्व पूर्ण क्लीन करून घेतलेलं, म्हणजे माझी घरातली कामं आवरलेली होती, तरी देखील मला आज डबल फरशी पुसावी लागली कारण पूर्णपणे वरती माती आली होती. एवढ्या उंचावरती माती म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती हवा भयानक होती, म्हणजे अगदी अशी डोळ्यांना माती उडालेली दिसत होती, एवढी जोरजोरात हवा होती. त्याच्यामुळं मग मला डबल कामं करावं लागलेली आहेत आणि आता लाईट नाही तर म्हटलं स्वयंपाक आपण लवकरच करून घेऊया. आणि पिलूला त्यांना देखील यायला उशीर होणार होता कारण एवढं वातावरण खराब होतं तर स्विमिंग पूल चालू नव्हतं सुरुवातीला, नंतर मग त्यांना सोडलेलं आहे. तर आज मी रात्रीच्या जेवणामध्ये बनवणार आहे वडापाव. तर ही वडापावची रेसिपी मी डिटेलमध्ये पहिली शेअर केलेली आहे, परंतु आज मी जी रेसिपी बनवत आहे ती आहे गडकरी साहेबांची, कारण आम्ही त्यांची एक मुलाखत ऐकलेली होती म्हणजे यांनी, आणि तो व्हिडिओ मला शेअर केला तर मी देखील ती पूर्ण मुलाखत ऐकलेली. कर्ली टेल यूट्यूब चॅनल जे आहे ना तिने घेतलेली गडकरी साहेबांची मुलाखत, त्यावेळेस मग त्यांनी ही वडापावची रेसिपी सांगितलेली आहे. हा जो वडापाव आहे तो मला वाटते पुण्याचा फेमस वडापाव आहे, परंतु त्यांना त्या पद्धतीने बनवलेला खूप जास्त आवडतो आणि मग त्यांनी यूट्यूब चॅनलला रेसिपी सांगितली. तर ती रेसिपी मी बऱ्याच दिवसापूर्वी ट्राय केलेली आणि ती त्या पद्धतीने बनवलेला वडापाव खाल्ल्यानंतर आपल्याला बाहेरचा वडापाव खायची अजिबात इच्छा होत नाही आणि आम्ही तसंही बाहेरचं काही जास्त खात नाहीत, परंतु मग कधीतरी खायची वेळ आली तर गावाला वगैरे जाताना आम्ही खातो, नाशिकमध्ये तर शक्यतो टाळतोच. तर आज मी घरीच बनवणार आहे, वातावरणही थंड आहे आणि पिल्लूला आणि यांना सरप्राईजच असणार आहे. आणि आता लाईट देखील आलेली आहे कारण पिल्लूचा क्लास मला जॉईन करावा लागेल, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर या इथं उकडलेला बटाटा मी आता किसून घेतलेला आहे, त्यामध्ये भरपूर अशी आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. जर तुम्हाला पेस्ट नसेल वापरायची तर तुम्ही फ्रेश आलं लसूण ठेचून टाकू शकता. या इथं साधारणतः मी एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काळं मीठ. साधं मीठ न टाकता आपण काळं मीठ टाकायचं आहे, याच्यामुळे चव जी आहे ती खूप छान लागते.
आणि साधारणतः एक चमचा धना पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एका लिंबाचा रस देखील टाकून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही लिंबू आणि आलं लसूण पेस्ट जास्त टाकणार तेवढी वड्याची जी चव आहे ती खूप छान लागणार. तर या इथं आता मी एक लिंबाचा रस यामध्ये ॲड केलेला आहे.
या इथं हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेतलाय. त्याचबरोबर कोथिंबीर धुवून घेतली, थोडासा कढीपत्ता घेतला, हा देखील आपण बारीक करूनच टाकायचा आहे जेणेकरून तो म्हणजे वड्यांमध्ये खाल्ला जातो. तर आता मी हे सर्व कट करून घेते, त्यासोबत एक कांदा देखील मला कट करायचा आहे. तर आता ते सर्व कट करते आणि त्यानंतर भेटते.
कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये मोहरी टाकली. ते शूट करताना कॅमेरा ऑफ होता. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे टाकले, त्यानंतर चिरलेला बारीक चिरलेला कढीपत्ता आणि कांदा हे देखील टाकून घेतलेला आहे. ते व्यवस्थित असं अगदी मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून तो म्हणजे कच्चेपणा जो आहे तो वड्यांमध्ये लागत नाही. अगदी मऊसूद असा कांदा परतून घ्यायचा. त्यामध्ये आपण जो हिरवी मिरची आणि लसूणचा जो ठेचा बनवून घेतलेला आहे तो देखील टाकायचा आणि अगदी थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं, जेणेकरून कांदा पटकन परतला जातो आणि अगदी तो मऊसूद होतो. तर बटाट्यामध्ये जे आलं लसूण पेस्ट, धना पावडर वगैरे टाकून घेतलेलं होतं ते सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. या इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि सुरुवातीला देखील बटाट्यामध्ये मी टाकलेलं होतं. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. स्वयंपाक करायला जर थोडंसं लेट झालं आणि घरच्यांना जर भूक लागलेली असेल तर आपली गडबड होणारच. तर या इथं मी कोथिंबीर आणि हळद टाकताना देखील व्हिडिओ ऑफ होता, ते देखील शूट झालेलं नाही. तर ते छान परतून घेतलं. त्यानंतर आपण किसलेला बटाटा टाकून घेतला. हा जो बटाटा आहे तो अगदी बारीक करून घेतलेला आहे, जेणेकरून जी आपण भाजी बनवतो ती अगदी एकसारखी बनते आणि छान लागते. तर आता हा जो बटाटा आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि दोन चार मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये शेवटी पुन्हा एकदा कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून घेतली की ते जे काही माझ्या हातातलं चॉपिंग बोर्ड वगैरे आहे ते लगेचच धुवून ठेवायची मला तरी सवय आहे. पुन्हा ते भांडे घासताना व्यवस्थित घासून घ्यायचं, परंतु तसंच न ठेवता ते स्वच्छ करून घेतलं तर आपली कामं देखील सोपी होतात आणि किचनमध्ये राडा होत नाही. तर आता ही जी भाजी आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्यापासून आता आपण डायरेक्ट वडे वगैरे बनवून घ्यायचे. ही भाजी थोडीशी थंड झाली आणि त्यानंतर वडे बनवून घेतले. तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि त्याचबरोबर या इथं हे मुगाच्या डाळीच्या पीठ.
जे बॅटर आहे ते देखील बनवून घेतलं, कारण वडे त्यामध्ये डीप करून मी तळणार आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ देखील टाकू शकता, परंतु मी तांदूळ वगैरे काही दळलेले नाहीत सध्या तरी, त्याच्यामुळं ते टाकलेलं नाही. तर मुगाच्या डाळीपासून बनवलेले वडे देखील खूप छान लागतात आणि आमच्या घरामध्ये सर्व पदार्थ मुगाच्या डाळीपासून बनवलेलेच आम्ही खातो, कारण डबल डबल करत बसण्यापेक्षा आपण एकच सर्वांसाठी केलं तर आपली देखील कामं सोपी होतात. तर या इथं आता मी दोन दोन वडे टाकून व्यवस्थित असे तळून घेणार आहे. छोट्या कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामुळं मग दोन दोन तळणंच गरजेचं होतं. आणि हा जो चुरा आहे तो खूप छान लागतो. तर उरलेल्या पिठाचा देखील मी थोडासा चुरा म्हणजे तळून घेणारच आहे आणि ते उरतंच, कारण आपण एकदम परफेक्ट असं माप बनत नाही. तर या इथं मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने सर्व वडे मी तळून घेतले. त्यानंतर त्यानंतर मी पाव वगैरे भाजून घेत आहे, कारण डायरेक्ट पाव खाण्याऐवजी आपण थोडेसे भाजून घेतले तर ते पचायला आणखीन सोपं. तसंही ते मैद्याचे बनलेले असतात, जास्त खाणं चांगलं नसतं, परंतु मग कधी कधी खायला काहीच हरकत नाही. तर या इथं मस्त असे पाव मी भाजून घेतले आणि मिरच्या देखील तळल्या. मिरच्या तळल्या त्यावरती थोडंसं मीठ आणि लिंबू टाकलं, जेणेकरून त्यामधील जो तिखटपणा आहे तो कमी होतो. आणि आहोंना या इथं खायला दिले, त्याचबरोबर पिल्लूला देखील दिलेलं. वडापाव वगैरे खाऊन झालं. त्यानंतर रात्रीच्या वेळेस आम्ही आईस्क्रीम देखील खाल्लं. ही जी आईस्क्रीम आहे ती butterscotch ice cream family pack हे घेऊन आले होते. तर पिल्लू एकदम खुश, कारण सुरुवातीला वडापाव, त्यानंतर आईस्क्रीम. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.